नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ते पुढे गेलो होतो, ते तळ्यापर्यंतच रस्ता आहे आणि मला महादेवाडीचं ठिकाण सांगितलं होतं. तुकाराम सूर्यवंशीच घर कुठे आहे?
तुकाराम सूर्यवंशी होय.
हा
हे काय हे समोर पुढे गेलात ना की तिथे ते बाबळीचं झाड आहे.
हां,
बाबळीच्या झाडाच्या तिथंच लिंबाचं झाड आहे. लिंबाच्या झाडाच्या समोरच ते तुकाराम सूर्यवंशी.
thank you.
दहा वीस रुपये द्या ना खर्च पाण्याला.
पैसे नाहीत माझ्याकडे.
चहाला.
नाही.
काय लय येडच दिसतं.
कोणी आहे का?
कोण?
राम राम. का हो? कुठले?
या.
बसा.
तुकाराम सूर्यवंशी.
हो, आपण तुम्हाला नाही ओळखला मी.
मी एस बी आय बँकेकडून आलेलो आहे.
आम्हाला लोन बिन काय नको.
लोन घेतलेले आहे तुमच्या मुलांनी आणि तीन हप्ते होऊन गेलेले आहेत.
आमच्या मुलाने
चौथा हप्ता आला तरी त्यांनी हप्ते भरलेले नाहीत. सात लाख रुपये लोन घेतलंय.
आपल्याला तर काही बोलला नाही तो.
काहीच कल्पना नाही राव.
ते तुमचं तुम्ही काय असेल ते हप्ते भरून टाका. मी
सात लाख रुपये आमच्या मुलांनी घेतलेत.
हो,
नक्की आमचाच मुलगा आहे का? काय नाव सांगितलं?
ही बघा
हा,
सगळी रिकव्हरी ऑफिसर आहे मी आणि माझ्याकडे सगळं त्यांनी रिकव्हरीसाठी पाठवलेलं आहे. त्यात तुमचं मुलाचं नाव आहे. सात लाख रुपयातले लोन तुम्हाला हप्ते जसे जसे भरायचे तसे भरून टाका. राहिलेले हप्ते मागचे तीन आणि आताचा चौथा.
सात लाख रुपये.
तुमच्या मुलाला बोला, तुम्हाला लगेच खरं खोटं कळेल काय ते आहे का.
तो घरी नाही, पण त्याला बोलून घ्यावं लागेल. फोन करा त्याला, फोन करा. सात लाख रुपये कशाला घेतले या कार्ट्यानी?
हो, काय उद्योग आहे?
उचलतोय का नाही फोन?
अरे स्विच ऑफ आहे, कुठला उचलत?
एक काम करा, पैसे भरून टाका तुम्ही.
अहो पण
तो आला ना त्याला विचारतो आम्ही. येतो तुमच्या बँकेत उद्या.
उद्या बँकेत व्हिजिट द्या आणि ते काय असेल पैसे भरून टाका तेवढे.
येतो येतो येतो. अरे काय उद्योग आहे हा? लक्ष ठेवायचं नाही. आता हे बरं पडलं ना.
बघा आता तुमचं बोलणं. आता लक्ष ठेवायला तो काय लहान राहिलाय का? आज ना उद्या लेकरू होईल त्याला. लग्न झालेलं पोरांना मी लक्ष ठेवायचं का तुम्ही?
गेलाय कुठं ते?
मला माहिती नाही. त्याच्या मित्राला फोन करा.
हो ना.
काय कुटाणा करून ठेवलाय. सात लाख रुपये कशाला घेतले असेल यांनी?
काय माहिती काय केलं आता. हॅलो, अरे कुठे आहे तू? आमचा हर्षल आहे का तुझ्या बरोबर? ये बरं इकडे ये जरा. येतो येतो. बरोबर असते निदान सांगल काय प्रकार असला त्याला माहिती तर.
आहे का त्याच्यासोबत आहे?
त्याच्याबरोबर कुठला हा बाजूला आहे.
मग
काय एवढं लक्ष ठेवून बी कार्टीने एवढा मोठा घोटाळा घातलाय, करावंच काय.
बोला ना काका, फोन केलता.
अरे आमच्या हर्षाचा काय ठिकाण पाहिला कुठे तो?
हर्षल काका सांगायचं नव्हतं बरं का, पण त्याने कुटाणाच असा करून ठेवलाय की सांगावं लागतंय.
काय?
त्यांनी ती गावातली पारू नाही वय, तिच्या नादा लागून सात लाख रुपये कर्ज काढले.
काय म्हणतो?
काय
पारूच्या नादाला लागून सात लाख काढून तिला दिलेत.
हा
बाई, म्हणजे या पोराने आपली फार इज्जत विकून खाल्ली.
पोरगी नाही ती बाई आहे, तीच ना पारू गावातली.
हा तीच तीच गावातली. आणि आता बी तिच्यापाशीच पडलेला असेल तिथंच बसलेला.
अरे मग तुला या अगोदर माहिती होतं काय? अरे मग सांगायचं ना घोड्या, पार वाटोळं झालं ना प्रपंचाचं इथं.
माहिती होतं काका. अहो, काका कसं सांगणार मी, कोणत्या तोंडाने सांगणार?
अरे पण तू त्याचा मित्र आहेस ना, मग चांग- चांगलं वाईट काय कळतं का नाही?
आता त्याला मस्त सांगितलं मी, पण ते ऐकतच नाही, त्याला मी काय करू? आता लय हाताबाहेर गेलं म्हणून तुम्हाला सांगायची वेळ आली.
बरं आमच्या तरी कानावर घालायचं ना तू की अशा मार्गाला लागलाय तो.
आताही तिथंच असेल तो.
आता ना तिथेच असन, तिच्यापाशीच असन.
चला बघू त्याच्याकडं.
चला बघू आपण काय.
चल तू पण.
चला चला.
वैताग आणलाय पोरांनी.
काय करत.
पारू, तुला बघितलं की चढती मला दारू बिना पेताच.
हम्म. खरं बया, ऐक ना, मला लय असं फिरू वाटतं रे मस्त.
बोल ना.
आपण दोघांनी फिरायचं आणि बरे होईल ना, फोटो काढायचे मस्त.
जाऊ ना, आयफोन घेतो, तुलाच घेऊन देतो आयफोन.
खरंच?
आणि बायकोला माहेराला लावतो, मग आपण तिकडे समुद्राच्या किनारी पंधरा दिवस फिरत बसू.
हा, आपण ना लोणावळ्याला पण जाऊ.
लोणावळाच काय घेऊन बसली ती समुद्राच्या कडेला?
मग
लोणावळ्याला काय आहे?
बरं, समुद्राच्या कडेला मग कुठं जायचं आपण?
गोव्याला जाऊ.
हा, बापरे, गोव्याला जायचं.
हा बरं ते जाऊन दे. आता मी गावात जाणार आहे थोड्या वेळाने.
हा, हम्म, काय नको आणू.
तुला काय आणायचं का स्पेशल? मग असं नाही म्हणलं मला कसं तरी वाटतं. मला असं वाटतं की बाहेरचं काहीतरी खावा.
हा का, बरं, मग काय आणशील मग?
अं, काय तुला काय आवडतं इथंच घेऊन येतो.
काय पण आण, तुला वाटन ते.
बाहेर तर नाही जाऊ शकत आपण.
बरं, तू तर घेऊन ये मग.
बरं चालतंय, माझ्या मनाने आणतो.
बरं बरं, चालेल.
मग फिरायला जायचा पण प्लॅन कर. मी बायकोला देतो हाकलून माहेराला.
हा, चालेल.
जमन ना? हां.
हम्म.
किती भारी हाती रे तुझी पारू.
अरे घोड्या, तुला घरी बायको असून ही धंदे. ए ए अरे तू हा, अरे याला बायको आहे ना, लाज सोडली का पार तू?
ना ना काय झालं?
अहो अहो, नका मारू त्यांना.
चल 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 तू घरी. चल.
मामा.
नालायक म्हणजे पार तो.
अहो, काय चाललंय काय चाललंय काय चाललंय?
अरे
ऐ!
काय धंदे
अहो, लाज वाटते का तुम्हाला? काय करता इथं? हा, आणि लग्न केले ना माझ्यासोबत, मग ही कोण आहे?
बाई ही बाया
कोण आहे सांगा ना.
अरे लाज वाटते का तुला सोन्यासारखी बायको असताना असं शेण खायला?
तुमच्यामुळे ना नशीब गेलं माझं वायाला.
एकच सांगतो, माझं प्रेम आहे तिच्यावर.
घे.
अरे लाज वाटते का तुला बोलायला?
अहो
I I I I I वाटोळ झालं गाड्या काय आहे? हा?
शेजारी पाजारी लागले ओरडाय दारात येऊन पार.
वरडाय नाही, अख्खा गाव तुम्ही गोळा करून घेऊन आला इथं.
मग हे धंदे.
अहो तुम्ही केलेच तसं, काय करायचं आम्ही?
हे तू का
काय गप काय गप? हा, अहो एवढं होतं तर लग्न कशाला केलं माझ्यासोबत?
मी केलं का लग्न? ह्यांनी लावून दिलं ह्या दोघांनी.
मग मग तेव्हा सांगायचं ना मला.
ए तुला पोरगी बघायला नेलं होतं ना तेव्हा तर तुझं तोंड शिवलं होतं का की नको मला पोरगी म्हणून?
मी प- पण मी मला पसंतच नव्हती ती पहिल्यापासून.
अरे एखाद्या
नाही नाही, पण मी काय म्हणतो, आम्हाला तर माहिती सुद्धा नव्हतं या असली माणसं आमच्या शेजारी राहिलेत म्हणून.
तुम्ही गप्प बसा.
घे
काय हर्षलराव, रंगरंगीले छेल छबिले. हा,
ह्याला कोण घेऊन आलं?
बघितलं का, बघितलं बाजूचे लोक कशी बोलायला लागली, तुमच्यामुळे वाटोळं झालंय माझं. अहो
आ तुझ्यामुळे माझं वाटोळ झालंय, त्यामुळे मला असं
बाहेर फिरावं लागतं, बोला ना तोंडाने बोला, लपडे करावं लागतात म्हणून बाहेर. अहो तुम्ही ना कलंक आहे नवरोबाच्या नावाने.
लपड आहे का? ति- तिला पण बायको करून मी घरी आणणार आहे आता.
घ्या.
बाई
बघितलं का मामा आत्या हे शिक.
अरे झालं तवा मेल असतं ना ते परवडलं असतं, हे दिवस पाहिलं नसते भेटले.
एवढी नुसती वेळ वाईट आली. तुम्ही जर विचार असेल लागणार टायमाला ही आवडते का म्हणून, तेव्हा सांगितलं असतं ही आवडते म्हणून.
अहो पण तुमचं तोंड शिवलं होतं का? माझ्याशी बोलायचं ना, कशाला एवढे दिवस घालवले माझे
तुझ्यावर लग्न झालं महिनाभर बोलत होतो का मी? त्याच कारणामुळे बोलत नव्हतो. मग म्हणलं दोन्ही आपलंच आहे, घ्या पदरात पाळून.
दोन्ही. अहो लाज वाटू द्या हो. आणि काय कमी आहे माझ्यात? हे हे असलं असलं आलंय समोर.
तू लग्नाची पण ती प्रेमाची, एवढं ध्यानात ठेवू.
तुम्हाला नाही कळणार वहिनी काय कमी आहे, जरा त्यांच्या नजरेने बघा मग कळेल. हा
हा मला माहित नव्हतं ना त्यांना तसं लागतंय म्हणून. आणि काय ग हे भवाने, तुला तुझं घर संसार नाही का? हा दुसऱ्यांच्या माणसासोबत फिरती.
हम्म.
हा
मी नाही फिरा, तुझाच नवरा बाई माझ्याकडे येतोय, मी कशाला
हा मीच
येते
जाऊ?
येतो, मीच येतो.
ये, तुम्हाला तर लाजच नाही हो, सगळं विकून खाल्लंय तुम्ही, लई नाव काढलं आपलं.
काय ऐकलंय?
या पोराने ना तर आपली लाज वेशीला नेऊन टांगली बघा.
इतके इतके दिवस चाललं होतं, गपचूप चाललं होतं ना, तुम्हाला कालवा करायची गरज होती का?
अच्छा म्हणजे आयुष्यभरात तर तुम्हाला हेच करायचंय, तुमच्या पोराबारांना पण हेच दाखवायचं होतं का तुम्हाला? हो.
लग्न नसतं झालं ना याला घराच्या बाहेरच काढला असता बघ. आता त्या पोरीसाठी याला सांभाळायचं आला.
आणि काय ग, हा दुसऱ्याकडून पैसे मागते, तुला काही लाज नाही वाटत का?
बाई मी नाही मागितले, तुझाच नवरा घेऊन आला आणि माझ्या हातात ठेवले त्यांनी.
काय रे हर्षल, हा सात लाख रुपये काढलेस तू, तुला लाज वाटते का रे? सोन्यासारख्या बायकोला एक सोन्याचा दागिना आणला नाही आणि कोण कुठली परकी बाई तिला तू सात लाख रुपये काढून दिले.
अहो तिच्यासाठी लोन काढलं या माणसानी, मला काय घेतलं आतापर्यंत?
अरे
हा
तुला घेतलं ना पहिले लग्नात, आता आमचं आम्ही बघून येऊ ना लोनचं फेडायचं काय करायचं ती.
अहो आत्या बोला तुम्हीच.
तू फेडणार आहे का लोन?
आमचं माझ्या नाव बघ ना माझं मी काय करायचं.
अरे बँकेवाल्याने बरं मला उचलून नाही नेलं आणि म्हणतो ब पाहू आम्ही आम्ही
बँकेवाला आलता का?
मग म्हणून तर समजलं तुझे सारे उद्योग.
मग कोणामुळे समजलंय हे सगळं?
नाही जाऊ दे आता, काय करता, पदरी पडलं द्वाड हसून करावं गोड.
हा
जाऊ दे आता, चालायचं.
अहो शेजारी तुम्ही निघता का? तुम्ही मिटवायला आले का तेल टाकायला आले?
नाही हे काय तुमचं घर आहे का? तुमचं घर आहे का?
मग तुमचं घर आहे का?
अहो पण आमचं चाललंय ना, तुम्हाला मध्ये मध्ये बोलायची काही गरज आहे का?
आपण एवढी लाज वाटती तर ते घरी नेऊन ठेवायचं ना पोराला तुमच्या.
ए सुनबाई झाला तमाशा लई झाला, याला घरी घ्या, याला बांधून टाकू आणि मग पाहू काय असेल.
हो पण ह्यांचं कसं सोडवायचं?
ते बाया काय पैसे परत देणार आपल्याला?
अहो मामा पैशाचा प्रश्न नाहीये, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. हिनी आणि ह्यांनी हे दोघं असे जर फिरत राहिले तर मी काय करायचं आयुष्यभर?
अरे आपल्या हातात एवढंच आहे, याला मारून हाणून जागेवर त्या बाईचं काय करू शकतो आपण?
हा अगं तुला पण नाही कळत का?
तुझं पण लग्न झालंय ना, माझंही लग्न झालंय. असं परपुरुष.
अहो तुमचं एकदा झाले, तिथं चार पाच वेळा झाले.
तुम्ही जा ना आपल्या घरी.
मध्ये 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 मध्ये.
अरे कशाला काय बोलता का मधी मधी?
ओ हे तुमचं घर आहे का? माझं पारूकडं काम आहे. <laughs> पारू आहे का दिवशी दारू?
हा बघितलं का? हा माझा जीव आहे म्हणे तिच्यावर.
दारू किती त्यात काय तो मी तिला दारू काय आणून दिली?
अहो आत्या जरा लाज.
अरे हर्षल, अशा बायका आहे ना फक्त पैशापुरत्याच जवळ येतात, आयुष्यभरासाठी साथ देत नाही. आयुष्यभरासाठी साथ फक्त बायकोच देते. तिला जरा जीव लाव.
नाही नाही, एवढं कळलं असतं तर कशाला आलं असतं तिच्याजवळ. आणि हिला तर अक्कलच नाही. बाई तुझ्या मी पाया पडते, तुला ना विनंती करते, पण त्याचा नाद सोड आणि मला माझं आयुष्य सुखाने जगू दे बाई.
बाई मी नादच केला नाही, तुझाच नवरा माझ्याकडे येतो. मी का तुझ्या नवरा आले का? तुझ्या घरापर्यंत आले का? नाही आले. मग तू ना नवऱ्याला तुझ्या समजून ठेव.
अगं पण तुला समजतंय ना की ते लग्न झालेलं आहे, आपण त्याला जवळ करावं का नाही करावं.
तुमच्या पण.
मग हे तर याला नाही समजायला पाहिजे.
आता जाऊ द्या, तुमचंच नाणं खोटं आहे, त्यांना कायला दोष देत बसले तुम्ही मोकार?
अहो तुम्ही जाताय का नाही का तुमच्या पाया पडू आता?
ओ अहो हेच पाय त्यांच्या पडा, जरा अक्कल येईन.
जा म्हणलं ना घरी, आम्ही आमचं बघून घेऊ, जावा तुम्ही. ऐकताय का नाही का अजून तमाशा करायचा? बघितलं ना लोक बोलायला लागलीत मधा मधा.
चल चला घ्या त्याला घरी घ्या, चला.
काय डोकं येतंय का ठिकाणी? आहो का घ्यायची तिला पण घरी?
हाय माझं डोकं ठिकाण्यावर.
मग
नको तिला इथंच राहून दे.
हा तुम्ही चला आणि परत जर हिला भेटायला
चल चला, आले जागेवर तर परत काहीतरी अजून नवीन डोक्यात यायचं. चल भाऊ,
चला.
परत थांबतच नाही ते.
अरे चल ना.
काय कळत.
<laughs> बघितलं, बायको आली तर बायकोचा पदर घेऊन गेला लगेच. <laughs> आपला असं नाही बरं का, आपण नाही, आपण भीतच नाही, तुम्हाला सांगतो. आ, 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 आ? जाऊ द्या, आपल्याकडे सात लाख रुपये नाही.